नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक छत्तीस, पाच फेब्रुवारी. प्रयत्नांती परमेश्वर. आम्हाला अग्निहोत्राच्या प्रचारात फार अजब अनुभव येत असतात. सगळेजणच म्हणतात खूप चांगलं सांगताय, पटतंय हो, पण आम्हाला जमणार नाही. त्याची अनेक कारणं म्हणतात. त्यात सकाळी उठायला जमणार नाही, संध्याकाळी आम्ही घरीच नसतो, अगदी करायचेच म्हणले तर शहरात गोऱ्या मिळत नाहीत, तूप कुठलं मिळणार, गाईचं तूप आजकाल मिळतच नाही, त्यांचा नन्नाचा पाढा चालूच असतो. पण इच्छा असेल तर सगळं काही शक्य होत असतं. हे गोष्ट आम्हाला त्यांना पुन्हा पुन्हा सांगावी लागते. जसं एखादी मुंगी आहे, ती भिंतीवर चढत असती, पडती, पुन्हा चढती, पडती, कितीही वेळा पड पडली तरी भिंतीवर चढण्याचा तो एक पडणं हा अविभाज्य भाग आहे असं समजून पुन्हा नेटाने ती भिंतीवर चढायला लागती आणि चढतच राहती. आणि क्वचित आपल्यासारखं कोणी मदत केली तर अजून वर जाते, नाही तर पुन्हा पडती, पुन्हा चढती, हे चालू राहतं. म्हणजे मुंगीसारखा नगण्य जीवसुद्धा जीवनात आपल्या पुरुषार्थ दाखवू इच्छितो, तर माणूस काय की ज्याला सहज शक्य आहे पुरुषार्थ दाखवणं. माणूस मात्र नुसतंच म्हणतो प्रयत्नांती परमेश्वर, ती फक्त म्हण पाठ केली की झालं. अरे पण तो आपण का नाही प्रयत्न करायचा? दोन तीनदा अपयश आले की सपशेल माघार घेऊन आपण दैवाची साथ नाही, काय करायचं, आपण रडायलाच बसलेलो असतो. कारण तशी मानसिकताच आपण करून घेतो. मला कुणाचं नशीब नाही, माझं नशीबच खोटं, एक ना एक ना दोन. पण जगात अशा कुणालाही आल्या नाहीत इतक्या अडचणी आपल्याला येणार. आपण त्याच्याशी चार हात करायचे म्हणजे करायचेच असं समजून जर माणूस करायला लागला तर आलेल्या अडचणी तो म्हणे छे हे काहीच नाही, मी ह्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या अडचणी पाहिल्या होत्या किंवा तयारी ठेवली होती. आता साधं अग्निहोत्र करायचं, त्याला किती अडचणी आपण सांगतो, का सांगायच्या? त्याने आपलंच भलं होणार आहे ना. ज्यांना असं करणारे करणे कारणेरिया म्हणायचं की काही ना काही कारणं देत राहायचं, असा कारणेरिया झालेला असतो ना, मग त्यांच्यासाठी सगळं सांगण्याचा व्याप, ह्यात सांगणाऱ्याचा काही फायदा नसतो. कारण मी एकदा सांगून तुम्हाला, आम्ही एकदा भेटतो सांगतो, तुमच्या आयुष्याचं कल्याण होत असतं. पुन्हा आपण कधी समोरासमोरसुद्धा येऊ का नाही खात्री नसते, विषय नसतो, विषयच नसतो तो. पण फक्त युगधर्म स्थित्यंतर कार्यात खारीचा वाटा आपला असतो, म्हणून आपण हा प्रचार करायचा. नित्य अग्निहोत्र करणे ही पूर्वापार जीवन पद्धती होती, तो कुठल्याही संप्रदायाचा भाग नाही.
गरज गरज ग आपण नित्य जर उठायचा वेळ असेल, आपल्याला उठायलाच होत नाही म्हणलं तर आपण गजर लावून उठू शकतो. मोबाईल नाही अशी माणूसच नाही, अगदी रस्त्यावरच्या झाडूवालीकडं सुद्धा मोबाईल आहे, तर गजर मोबाईलला सुद्धा लावता येतो. मोबाईल आपण गजर लावून उठू शकतो. आंघोळी जमत नाही म्हणायचं, माझी नंतर खूप पारोशी कामं असतात, मग करू नका आंघोळ, आंघोळीचंही त्याला बंधन आहे असं मुळीच नाही आहे, तर तेही राहू दे. नेमक्या वेळे फक्त उठा, चूळ भरा, अग्निहोत्र करा. म्हणजे कुठल्याही अडचणी तुम्ही सगळ्या धुडकावून देणं शक्य आहे. फक्त जे ते ज्यांना जिथला पाहिजे तिथल्या जवळच्या पत्त्यावर तुम्हाला अनेको स्थानं उपलब्ध आहेत, भारतभर नाही जगभर, कुठल्याही देशात जा तुम्हाला साहित्याचं केंद्र, साहित्य सगळं मिळू शकतं आणि ऑनलाईन तुम्हाला शिवपुरीतनं क सदैव मिळू शकेल. जे घरी असतील त्यांनी आहुती द्या, फक्त विलंब न करता चालू करा. चार वेळा चुकेल पण पाचव्यांदा चुकणार नाही अशी मनाने खात्री बाळगा की मी मला चुकून चालणार नाही, कारण मी यज्ञपुरुषाशी खेळ करतोय का, त्याच्याशी खेळ करायचा नाही. चार वेळा चुका त्यांनी मला माफ केल्या, आता मी चुकणारच नाही, हा असा मनाशी ठाम घेऊन जर केलं तर चुकतही नाही. ही फार मोठी माणसाला मिळालेली संधी आहे. आपल्यावर फक्त दोन घासासाठी भगवान अवलंबून आहे. मग आपण आपल्या जेवणाला विसरतो का? मग त्याच्या जेवणाला का विलंब करायचा? फक्त एक दोन घास भरवायचे म्हणजे ते अग्निहोत्र करायचं. आज ना उद्या करावं हे लागणारच आहे, कारण काळच इतका भयानक येतोय की आपल्याला शुद्ध हवेसाठी अग्निहोत्राकडे जाण्याशिवाय गत्यंतर नाही आहे. आणि मग आजच का नाही करायचं? उद्या तुम आपले मुलं नातवंड म्हणणार आहेत, तुम्हाला तुमच्या काळात माहीत होतं तर तुम्ही का चालू केलं नाही? ते आपल्याला तोंडात देऊन विचारायची वेळ येणार आहे. त्यापूर्वीच आपण चालू करूया. शेवटी प्रयत्नांती परमेश्वर हे म्हणणे जसं खरं आहे, तर हे आपण म्हणजे कारणं सांगणं बंद करून आपण यज्ञांतर्यामी भगवंताला पाहायचं, नित्य त्याचं दर्शन घ्यायचं, नित्य त्याला घास भरवायचा, असं आपलं आपण ठरवून आपण सुरू करूया. आळस सोडा, टाळाटाळ टाळा, तत्काळ अग्निहोत्र अर्थात पंचसाधन सुरू करा, अन्यथा दैव देते आणि कर्म नेते असं म्हणायची पाळी आपल्यावर होईल. जय वैश्वानर, जय अग्निहोत्र. धन्यवाद.